जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी दीपक वेलणकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, सुखी समाधानी घराची कल्पना कशी असते? तर ज्या घरामधली स्त्री अत्यंत सुखी आहे, समाधानी आहे, तिला कुठल्याही विवंचना नाहीत, आनंदी आहे, तेच घर आनंदी असं म्हटलं जातं. राज्याच्या बाबतीत सुद्धा कल्याणकारी राज्य कशाला म्हणता येईल? तर ज्या राज्यामधली स्त्री सुखी आहे, समाधानी आहे, सुरक्षित आहे, अशी महिला ज्या राज्यामध्ये राहते ते राज्य आपलं कल्याणकारी राज्य आहे असं म्हणता येईल. आणि यासाठी आपल्या राज्यामध्ये एक विशेष आयोग काम करतोय, तो आहे राज्य महिला आयोग. हा राज्य महिला आयोग नेमका स्थापन कसा झाला, त्याचं कार्य कसं चालतं, महिलांच्या कुठल्या समस्या कशा रीतीने ते सा-, समजून सोडवतात, हे सगळं आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर यासाठी आपल्याला त्याच्या अध्यक्षांशीच बोलायला पाहिजे. म्हणून मुद्दामून आपण पाचारण केलेलं आहे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रूपाली चाकणकर मॅडम. नमस्कार रूपाली मॅडम.
नमस्कार.
खूप बरं वाटलं, कारण खूप दिवसांपासून तुमच्याशी बोलायची इच्छा होती, कारण महिलांचे प्रश्न आता बदलत आहेत, ते काट टाकतायत, वेगळे वेगळे आणखीन भीषण स्वरूपामध्ये येत आहेत पुढे. तर अशा वेळेला राज्य महिला आयोग कसं काम करतं हे जाणून घ्यायला आवडणारच आहे, ते येणारच आहे मी पुढे त्या प्रश्नांवरती. पण मुख्य म्हणजे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कशी झाली आणि त्यावेळच्या समस्या नेमक्या काय होत्या याविषयी जरा सांगा ना.
खरं तर कोणत्याही राज्याचा, देशाचा प्रगतीचा आलेख हा त्या भागातल्या महिला सुरक्षतेवरून मोजला जातो. आणि मला असं वाटतं मी जय महाराष्ट्राला मनापासून धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल की आपल्याशी संवाद साधत असताना महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी आणि मी त्यांना एक संवाद साधायची संधी या माध्यमातून मिळते. राज्य महिला आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाली. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा, पंधरा, सोळा परिच्छेदेनुसार महिलांना एक समान आणि उच्च दर्जा देणं, त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देणं, त्यांच्या अनिष्ट रूढी परंपरा ज्या काही असतील त्याच्या विरोधात जाऊन कायद्यामध्ये बदल करणं आणि हे बदल शासनाला सुचवणं, शिफारस करणं, कायद्यामध्ये दुरुस्ती करणं अशा व्यापक स्वरूपामध्ये हे राज्य महिला आयोगाचं हे कामकाज आयोगाच्या माध्यमातून चालू आहे. या सगळ्यांमध्ये गेल्या तीस वर्षाच्या या दशकांमध्ये पाहिलं तर कामाचं स्वरूप बदलत आलं. त्याच्यामुळे या सगळ्यांमध्ये काम करत असताना राज्य महिला आयोगाने प्रत्येक वर्षी स्वतःमध्ये बदल करत या बदलांचं स्वरूप बद आणि त्या अनुषंगाने महिलांना न्याय देण्याचं काम या भूमिकेतून पार पडलं.
हं.
आता राज्य महिला आयोग ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, घरगुती हिंसाचार, घरातले काही वाद आणि पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत होती, त्याच्यामुळे त्या एकत्र कुटुंब पद्धतीमधले वाद असे सगळं प्रश्नाचं स्वरूप होतं.
होय.
तीस वर्षामध्ये झपाट्यानं समाज बदलत गेला. आता चांद्रयान चंद्रावर गेलं, ऑपरेशन सिंदूर आता आम्ही महिला सक्सेस करू शकतो. संविधान सभेमध्ये दोनशे त्र्याहत्तर पुरुषांमध्ये आमच्या पंधरा महिला उपस्थित राहून त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले. आणि एकंदरच I C कमिटीच्या संदर्भातले विषय, महिलांची घराबाहेर पडून या स्पर्धेच्या जगामध्ये आपण टिकू शकतो आणि कुटुंबाला हातभार लावू शकतो, स्पर्धेमध्ये आपण टिकणं गरजेचं असताना आपल्याला सुरक्षितता मिळणं आणि यासाठीचा तिचा हा सगळा प्रयत्न, आणि म्हणून एकंदर तिचे सगळे बदलत गेलेले प्रश्न, या बदलत्या प्रश्नांवरती काम करणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आपण पाहिलं मानवी तस्करी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हा सध्याच्या काळातला फार मोठा भेडसावणारा प्रश्न आहे. तीस वर्षापूर्वी बालविवाहाचा प्रश्न होता तर होता, तीस वर्षापूर्वी विधवा प्रथाचा प्रश्न होता तर होता. आज मी नक्की सांगेल की आमचं राहणीमान बदललं असेल, घरी बदलले असतील, रस्ते बदलले असतील, आमच्या गरजा बदलल्या असतील, पण आमची मानसिकता काही अंशी नाही बदललेली अजून. आजही आम्हाला बालविवाहाच्या विरोधात लढावं लागतं, आजही हुंडाबळीच्या विरोधात लढावं लागतं. आणि मग ही मानसिकता कुठून येते? मग मानसिकता बदलली का? तर नाही बदलली. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर काम करावं लागणार आहे. मग ए आयचा जमाना आहे, ह्या ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये अनेक प्रश्न बदलत आलेत, कॉलेजवयीन तरुणींचे प्रश्न बदलत आले, सायबर गुन्हेगारी वाढत आली, आणि ह्या सगळ्यांच्या समोर जात असताना ह्यांच्या प्रश्नांना उत्तरं देणं, ह्या तरुणाईच्या प्रश्नांना उत्तरं देणं, त्यांना या विळख्यामधून बाहेर काढणं, आणि ह्याच्यासाठी म्हणून मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहेत, प्रश्नांचं स्वरूपही बदलत चाललंय, पण काही अंशी ते प्रश्न तसेच पुढे येतात आहेत, त्याच्यावर घाव घालणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
रूपालीजी, आपण वेगवेगळ्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहात, तसाच एक पुढाकार आज आणि उद्या आपण काहीतरी वेगळ्या प्रकारे घेत आहात. क्षमता बांधणी म्हणून एक काहीतरी कार्यशाळा होते आणि त्यासाठी भारतभरातनं लोक येणार आहेत असं ऐकून आहे, तर त्याविषयी सांगा ना, आज काय कार्यक्रम येथे?
हो हो. आज बावीस तारीख आणि उद्या तेवीस तारीख या दोन दिवसाच्या क्षमता बांधणीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही देशभरातून वेगवेगळ्या राज्याच्या आयोगाच्या अध्यक्षांना आमंत्रित केलं आहे.
बर.
यामध्ये सायबर असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट असेल, तज्ज्ञ असतील, आणि जबाबदार पोलीस अधिकारी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे ए आय तंत्रज्ञानाचा अभ्यास केलेले अनेक लोक असतील आणि ह्या सगळ्यांना एकत्रित बोलून देशभरामध्ये जे विषय आता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला समस्या म्हणून काही गोष्टींना सामोरे जावं लागतात, काही ठिकाणी उपाय म्हणून आपण पाहतो, एकत्रित चर्चा केल्यानंतर सगळ्यांचा आदान प्रदान विचारांची आणि त्याचबरोबर या देवाणघेवाणीचा उपयोग खऱ्या अर्थानं आपल्याला देखील आपल्या राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी होतं. याच्यामध्ये I C committee आहेत, ह्युमन ट्रॅफिकिंग आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरून खऱ्या अर्थानं आपण कशा पद्धतीने पोर्टल डेव्हलप करू शकतो, जो आम्ही राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून देखील पोर्टलवरती आता तुम्ही तुमची तक्रार नोंद करू शकता की सहजासहजी तुम्हाला तुमची तक्रार देता येईल. आणि अशा एकंदर संपूर्ण राज्यभरातून आमच्या सगळ्या आयोगाचे अध्यक्ष येणार आहेत. दोन दिवस हे चर्चासत्र होणार आहे. याचं उद्घाटन महामहिम राज्यपाल यांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आमच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. आमच्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजयजी रहाटकर आणि त्यांच्याबरोबर राज्यभरातनं अनेक चेअरपर्सन या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये सहभागी होतात. ह्या प्रश्न सोडवण्यासाठी त्या पातळीवरती त्या पद्धतीच्या चर्चा होतील, त्याचा उपयोग निश्चितच महाराष्ट्रामध्ये आम्हाला महिला भगिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी होतील. यामध्ये रेल्वे पोलीस असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या काही महिला भगिनी आहेत ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीच्या चर्चासत्रांमध्ये सहभाग घेऊन विचार तर मांडलेले आहेत, पण तो विचार आपण महाराष्ट्रातसुद्धा अंमलात आणू शकतो. आणि म्हणून शाळकरी तरुणी, कॉलेजवयीन मुली, वर्किंग वुमन, त्या घरी असणाऱ्या महिला, या सगळ्यांसाठी विधवा महिलांचे काही प्रश्न, ह्या सगळ्यांसाठी ट्रान्सजेंडर्स असतील, पत्रकार महिला म्हणून मोठ्या प्रमाणात काम करणारे असतात, आमच्या लीगल डिपार्टमेंटचे काही लोक असतील, आम्ही वेगवेगळ्या कार्यशाळा घेतो, अनेक सामाजिक संस्था काम करत असतात, ह्या सगळ्यांना एकत्र बोलून त्यांची चर्चा, त्यांचे संवाद, त्यांच्या माध्यमातून त्या संवादातून एका नवीन विचाराची निर्मिती आणि त्याचा उपयोग महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षितेसाठी, असं आमचं हे आजचं आणि उद्याचं दोन दिवसाचं कार्यशाळेचं स्वरूप असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील तज्ज्ञ ज्यांनी पंचवीस तीस वर्ष राजकारणामध्ये योगदान देत असताना महिलांच्या प्रश्नांसाठी फार मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे, असं सर्वपक्षीय आमचे नेते मान्यवर या दोन दिवसाच्या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत.
नेते.
मला आनंद आहे महाराष्ट्र म्हणून आपण यामध्ये आमंत्रित करतोय आणि देशभरातील आमचे सर्व आयोगाचे अध्यक्ष आणि अनेक तज्ज्ञ देशातले यामध्ये उपस्थित राहिलेत. फेसबुक असेल किंवा मेटाच्या माध्यमातून cyber, human trafficking, I C committee, L C committee, DALSA, MALSA ह्या सगळ्यांना आम्ही बोलवतोय. विधी सेवा प्राधिकरण, अतिशय तज्ज्ञ आणि उच्च प्रतीचा हा विचार आणि चर्चा या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये होईल, त्याचा मला नक्कीच समाधान आहे.
बरं, रुपालीताई, पोलिसांच्याकडे असं एक प्रकारचं सहकार्य होत असतं, म्हणजे आपल्या राज्याचे पोलीस हे परक्या राज्यातल्या पोलिसांबरोबर सहकार्य करतात, ते आपल्याला सहकार्य करतात. त्यामुळे एखादा गुन्हेगार असतो तो तिकडनं पळाला इथे आला तरी सुद्धा त्याला इथे धरता येतं. तर राज्य महिला आयोग देशभरांमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये आहे, हे परस्परांमध्ये सहकार्य अशा पद्धतीने काही करता येऊ शकतं का?
नक्कीच दीपकजी, आमच्या संपूर्ण राज्यभरातील चेअरपर्सनचा राज्य पातळीवरती, देश पातळीवरती आमचे ग्रुप्स आहेत.
बरं.
आणि जरी एखादा नागालँडचा विषय असेल तरी त्यांनी आम्हाला मेसेज केला किंवा मला मेल केला तरी आम्ही त्यांना सहकार्य करत असतो. आणि आता आजच्या कार्यशाळेच्या निमित्तानं सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल की सत्तावीस वेगवेगळ्या राज्यांचे किंवा केंद्रशासित प्रदेशचे हे सगळे लोक ज्यावेळेस सहभागी होतात तेव्हा सगळे चेअरपर्सन आम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. कारण की बऱ्याच वेळा आपल्या पण केसेस ह्या त्यांच्याकडे गेलेले असतात किंवा बाहेर देशात लग्न होऊन जाताना, बाहेर राज्यांमध्ये जाताना काही फॅमिली तिकडे गेलेली असतात, त्यांना त्रास झालेला असतो किंवा हे आपण मानवी तस्करीच्या माध्यमातून असं म्हणतो किंवा ह्या ज्या केसेस असतात त्या सगळे आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्याच्यामुळे ते सगळे आम्ही एकमेकांच्या, आमचे सेक्रेटरी असतील, एकमेकांच्या संपर्कात असतात. आणि कोणतीही अडचण आली तरी ती मेल असेल, संपर्क असेल, हा आमचा संपूर्ण सगळ्या राज्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग कॉन्टॅक्ट आहे. त्याच्यामुळे कुठेही आम्हाला देशभरामध्ये अडचण येत नाही. कोणती तक्रार आली, अगदी कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरची किंवा इतर कोणत्याही ठिकाणच्या राज्याची तक्रार आली तरी आमच्यामध्ये तितकं कम्युनिकेशन असतं. आमची टीम तशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करत असतात. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्न सोडवताना सहज हाताळता येतात, त्यांच्या खोलात जाता येतं, त्यांच्याकडे येणारी अडचण आपल्याकडे येऊ नये म्हणून सावधगिरीने आम्हाला परत ते पाऊल उचलता येतं आणि त्याचाही फायदा आम्हाला होतो.
पण मग महिलांविषयीचे जे कायदे असतात तर ह्या कायद्याची अंमलबजावणी भारत पातळीवरती म्हणजे देश पातळीवरती व्हावी, तर यासाठी म्हणून महिला आयोगाचा पुढाकार वगैरे असतो का त्याच्यामध्ये?
नक्कीच. आम्ही दर तीन ते चार महिन्यांनी संपूर्ण देश पातळीवरती आमचे असे चर्चासत्र होत असतात. आणि याच्यामुळे मी मगाशी जसं सांगितलं की भाषा जरी वेगवेगळी असली तरी प्रश्न खूप तसे असतात जे आपल्याला सोडवताना त्याचा फायदा होतो. आणि म्हणून आमचं कम्युनिकेशन हे प्रत्येक राज्यांबरोबर खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळे प्रश्न सोडवताना त्याचा आम्हाला निश्चितपणाने फायदा होतो. चांगल्या विचारांचा फायदा आम्हाला महाराष्ट्रातही करून घेता येतो आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन आम्ही महाराष्ट्रामध्ये करतो, जेणेकरून प्रश्न सोडवताना त्याचा उपयोग देखील होतो.
मला वाटतं प्रश्नांचं स्वरूप राज्यानुसार सुद्धा बदलत असेल ना, तर मग दुसऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यातून आपल्याला काही धडा घ्यायचा असेल तर त्या दृष्टीने काय करता येईल?
नक्कीच. आता सा राज्याचा तर जाऊयात, पण महाराष्ट्राचं जर पाहिलं तर बघा, नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये मुलाकडे हुंडा घेत नाही. म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांच्याकडे होळीच्या कार्यक्रमाच्या दिवसात ते मुलीला पाहिलं जातं आणि मग ते ठरवतात लग्न करायचं आणि त्यांच्याकडे हुंडा घेत नाहीत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याकडे वेगवेगळी पद्धत आहे, त्याच्यामुळे हुंडाचा प्रश्नच येत नाही त्यांच्याकडे. आणि ते पण मुलगा मुलीच्या घरी जातो, तिथे राहतो, मुलीला पसंत पडला, मुलगी हो म्हणली की हो मला लग्न करायचंय तर <laughs> मुलीला तर
म्हणजे सासरे निवडून पारखून घेतात.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा फार वेगवेगळ्या पद्धतीची आपली संस्कृती आहे, कल्चर आहे.
छान छान.
त्याच्यामुळे जो नंदुरबारचा प्रश्न आहे तो धुळ्याचा नाही आहे, जो धुळ्याचा आहे, जो ठाण्याचा नाही, जो पुण्याचा आहे तो मुंबईचा नाही आहे.
खरंय.
प्रत्येक ठिकाणचा आदिवासी वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरची संस्कृती बदलत जाते. त्याच्यामुळे मला चांगलं आहे की धुळे भागामधल्या काही आदिवासी पाड्यांमध्ये सुद्धा आजही मुलीच्या जन्माचं स्वागत तीन दिवस करतात.
अच्छा.
आणि मी कुठे गेले की सांगते, कदाचित माणूस शिकला तर कमी पडेल, पण माझा आदिवासी समाज जो जिथं जिथं आहे तो मुलीच्या जन्माचं फार उत्साहात तीन दिवस स्वागत करतो. आणि ती संस्कृती महाराष्ट्राने जपली पाहिजे की तीन दिवस मुलीचा जन्म झाला तर त्यांच्यात अगदी रानमेवाचं जेवण करणं, आंब्याचं तोरण घराला बांधणं, सगळ्यांसाठीचा आनंद, हळदीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करणं, असं तीन दिवस एका मुलीच्या जन्माचं स्वागत चालतं.
हो.
केवढी मोठी परंपरा आहे, केवढं मोठं स्वागत आहे, केवढा मोठा तो उदात्त विचार आहे,
नाही, खरं म्हणजे मातृसंस्कृतीच हा आपल्या देशाचा.
मातृत्व उत्सव आहे. हे काही ठिकाणी अजूनही आदिवासी भागात होतं आणि म्हणून मला तो आदिवासी समाज समृद्ध वाटतो, गर्भश्रीमंत वाटतो.
खरंय खरंय.
अंगावरचे कपडे कमी असतील, पैसा कमी असेल, शिक्षण कमी असेल, पण विचाराने आणि गर्भसंस्कारी वाटला, कारण की तो गर्भाचा संस्कार जपतोय, आईचा मातृत्व जपतोय आणि मुलीच्या जन्माचं स्वागत करतोय.
विचाराने पुढे आहेत, कृतीने पुढे आहेत. योग्य शब्द अगदी.
आणि म्हणून मला कधी कधी तो माझं, मी म्हणते की माणूस दोन दोन डिग्री घेऊन शिकला असेल, पण त्याच्यापेक्षा मला हा आदिवासी समाज हा सुशिक्षित वाटतो. आणि म्हणूनच बाकीच्या राज्यांमध्येही असं बऱ्याच ठिकाणी संस्कृती वेगवेगळी आहे, ती आपण आत्मसात करायचा नक्कीच प्रयत्न करतो. पण महाराष्ट्राची सुद्धा ही संस्कृती इतर भागामध्ये जोपासली गेली, आम्ही पोहोचवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करतो.
पोचवायला पाहिजे आपल्याला खरं म्हणजे.
आणि म्हणून मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं, जिथं मातृत्वाचा सन्मान होईल, मुलीच्या जन्माचं स्वागत होईल, मला असं वाटतं आपोआप अन्याय अत्याचार मागं पडतील आणि खऱ्या अर्थानं हा मातृसन्मान जर जपला जाऊ तर अजूनही आम्ही आमचं महाराष्ट्र दोन पावलं पुढे घेऊन जाऊ.
वा वा वा, सुरेख. महिलांच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही कायदे आहेत, तर हे इतर राज्यांमधले कायदे, आपल्या राज्यांमधले कायदे किंवा केलेल्या उपाययोजना यातून आपल्याला एक महाराष्ट्र म्हणून काय धडा घेता येईल?
खरं तर जसं मी आता सांगितलं, बी एन एसचा कायदा हा केंद्र शासनाने लागू केला. मग भारतीय न्याय संहिता असेल, भारतीय साक्ष संहिता असेल, आणि या अनुषंगाने अगदी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आता तुम्ही घरातून सुद्धा तक्रार देऊ शकता. इतक्या सुविधा तुम्हाला सर केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिल्या आहेत की बाहेर जाऊन पोलिसांकडेच तक्रार दिली पाहिजे असं काही नाही, तर तुम्ही घरातून सुद्धा डीव्हीच्या केसेससाठी तक्रार देऊ शकता. पण ही तक्रार देत असताना अजूनही फार मोठ्या प्रमाणातली ती चळवळ उभी करणं, समाजाची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. आजच्या तरुणाईच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना उत्तर आपल्याला देता आली पाहिजे. एक महिलेबद्दलचा सन्मान आपण दिला पाहिजे असं मला वाटतं. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं तो हा महाराष्ट्र आहे.
खरंय.
अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारा सावित्रीमाईंनी दिलेला हा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्राची साधू संतांची फार मोठी ओळख, परंपरा या देशाला महाराष्ट्राने दिलेली आहे.
अगदी बरोबर.
आणि म्हणून आम्हाला त्याचा अभिमान, स्वाभिमान की हा महाराष्ट्र आहे तो जगाला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जातो.
नेतृत्वाचे गुण.
नेतृत्वाची झलक ह्या महाराष्ट्राने दिली. जे संविधान घेऊन आम्ही माणूस म्हणून जगतोय, ते शस्त्र घेऊन जगतोय, शस्त्र घेऊन लढतोय, ते बाबासाहेबांनी या महाराष्ट्रांना, देशाला दिलेले आहे. आणि म्हणून हा विचार येणाऱ्या पिढीने पुढच्या पिढीला देण्यासाठीचा प्रयत्न आपल्या माध्यमातून व्हावा. तर मला असं वाटतं की कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करेल, पण चार भिंतीच्या जेव्हा जन्मदाता बापाला समजलं पाहिजे नात्याची वीण काय, तर खऱ्या अर्थानं मला असं वाटतं वेगळ्या कायद्याची गरज पडणार नाही.
खरं.
आणि म्हणून आमच्यातली बाई तर बाई, पण आई लढली पाहिजे.
वा.
आणि म्हणून मला असं वाटतं की हा विचार घरातून दिला गेला पाहिजे, हा संस्कार घरातून दिला गेला पाहिजे. वेगळ्या पुस्तके नेण्यापेक्षा घरातला विचार, एकत्र कुटुंबाचा विचार हा जर दिला गेला तर मला असं वाटतं अनेक प्रश्न हे समोर येण्यापेक्षा आपोआप सुटून जाते.
पण मग महिलांवरती होणारे जे अन्याय आहेत, अत्याचार आहेत, हे घडूच नाही यासाठी काही असा ठोस उपाय आपल्याला करता येईल का हो?
आपण अनेक ठिकाणी जे वेगवेगळे केंद्र सुरू केलेले असतात, ह्याचे पहिली प्रीमॅच्युअर जे काउन्सिलिंग सेंटर्स आहेत, या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून पती पत्नीची जबाबदारी, लहान मुलांनाच वयात येत असताना संस्काराची गरज, त्यांच्यासाठीचं शिक्षण, मुलींना खरंसारखं निर्भीड बनवत असताना मुलींना चांगल्या पद्धतीने सुदृढ बनवता यावं तर त्यांनाही कायद्याचं ज्ञान असणं फार गरजेचं आहे आणि ते सुद्धा शाळेतनं मिळायला पाहिजे. त्यांच्यासाठी प्रशिक्षण हे असलं पाहिजे. आणि या सगळ्या समाजामध्ये वावरत असताना जसं मी मगाशी सांगितलं की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून जरी प्रत्येकजण जगलं ना तर महिलांवर अन्याय अत्याचार कोणी करणार धजावणार नाही की मी मावळा आहे, ही माझी जबाबदारी आहे असं म्हणून त्यांनी जगता आलं पाहिजे. आणि या माणसाच्या मनामधली विकृती आहे, मग ती हुंड्यासाठीची आहे, कौटुंबिक हिंसाचारासाठी. एखादी वस्तू मला प्रेम करून मिळाली नाही तर मी तिला मारून कशी मिळेल, मी ॲसिड टाकून कशी मिळवेल, ओरबाडून कशी मिळेल, तिला संपून कशी मिळेल, ही जी घाणेरडी विकृती आहे या विकृतीच्या विरोधात कायदा लढतोय, पण आपण कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्यासाठी बांधील आहोत आणि त्या पद्धतीने आपण चालतो.
ओरबाडून कशी,
कित्येक लोकांना या विकृतीवरती खरं तर त्यांना शिक्षा झालेली आहे, पण माणूस शिक्षा सहजासहजी विसरून जातो. ती त्याच्या डोळ्यासमोर राहायला पाहिजे की कायद्याच्या चौकटीतून ही शिक्षा होतीये. आणि आता माणूस म्हणून स्वतः ठरवलं पाहिजे प्रत्येक, नाही मला माणूस म्हणून जगायचं आणि मी माणूस म्हणून एखाद्या व्यक्तीला जगू दिलं पाहिजे.
म्हणजे संस्कार आणि धाक हे दोन्ही पाहिजे.
दोन्ही पाहिजे.
छान. आता आपण जरा थोडंसं पुढे जाऊया. पुढे इन the sense की मला असं विचारायचं आहे की भविष्यामध्ये काय काय करावं असं आपला मानस आहे?
खूप प्रश्न आहेत आयोगाच्या माध्यमातून, अनेक प्रश्न अजून सोडवायचे आहेत, पण सध्याच्या कालावधी माझ्या दृष्टिकोनातून बालविवाह अजूनही मोठ्या प्रमाणात घडतात, ते थांबवायचे आहेत.
हो,
विधवा प्रथाच्या विरोधातली लढाई लढायची आहे.
शाळकरी तरुणी, कॉलेजवयीन मुली वगैरे यांना सुरक्षितता देण्यासाठी बीट मार्शल, दामिनी पथक, त्यांच्यामध्ये जनजागृती मोठ्या प्रमाणात असावी. पालकांच्या मनामध्ये आजही खरं तर जनजागृती होणं गरजेचं आहे. अठरा वर्ष झाल्याशिवाय तिथे लग्न करू नये, मुलीच्या जन्माचं स्वागत करावं, ह्या सगळ्यांसाठी फार मोठ्या प्रमाणातलं काम करायचं आहे. ए आयचा जमाना आहे, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरताना सावधगिरीने वागवलं पाहिजे आणि या सगळ्यांमध्ये ही तरुणाई फार सतर्क आहे. या तरुणाईने त्याचं भान ठेवलं पाहिजे की माझी जबाबदारी काय. माझ्या बहिणीकडं कोणी रागाने पाहिलं, वाकड्या नजरेने पाहिलं तर माझी तळपायाची आग जशी मस्तकात जाते, तसे मलाही इतर महिला भगिनींबद्दल सन्मान वाटला पाहिजे. हे प्रत्येक मावळ्याच्या मनामध्ये तो विचार आला पाहिजे.
कधीतरी एक उपप्रश्न म्हणून विचारतो सहज म्हणून की असे आपण सगळे कायदे वगैरे करतो हे बरोबर आहे, परंतु त्याचा गैरवापर पण होत असेल, अशा काही घटना आपल्यासमोर आल्यात का?
खूप मोठ्या प्रमाणात होतात. जवळजवळ आमच्याकडे शंभर केसेस आल्या तर त्यातल्या दहा ते बारा केसेस ह्या गैरवापराच्या असतात.
बरं.
आणि बऱ्याच वेळा त्या मुलीच्या माहेरच्या लोकांचा किंवा कधी कधी नातेवाईकांचा दबाव असतो, नाही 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 हे असं आहे, तुम्ही तक्रार घेतलीच पाहिजे, पोलिसांना सांगा तुम्ही, हे चुकीचं आहे, असं झालंच पाहिजे, लगेचच गुन्हा दाखल झाला पाहिजे, लगेच शिक्षा झाली पाहिजे. आमच्या लक्षात येतं ते, पण त्यावेळेस त्यांची ती मानसिकता नाही, मग आम्हाला न्याय कधी देणार, असं होत नाही. तुम्ही एखादी तक्रार जेव्हा दाखल करायला येता तेव्हा इन्व्हेस्टिगेशनमध्ये एव्हिडन्स जे असतात त्याच्यानुसार तुमची तक्रार दाखल होते. आणि बऱ्याच वेळा मग नाही आयोगाच्या माध्यमातून आम्ही सांगितलं होतं, कालच मेल केला आम्ही, कालच पत्र पाठवलं आणि मग अजून गुन्हा नाही दाखल झाला. बऱ्याच वेळा तो गुन्हा दाखल होण्यासाठी पुरावे नसतात. कधी कधी जमिनीच्या वादातून कुणीतरी तक्रार द्यायला आलेले असतात, भावकीच्या वादामधून मुद्दामून विनयभंगाच्या खुन्नस असते त्याच्यासाठी ते आलेले असतात.
खुन्नस, एक प्रकार खुन्नस काढण्यासाठी.
कधी कधी घरात एकमेकांबद्दलचा राग असतो आणि म्हणून मग त्याच्यासाठी तक्रार दाखल करायला आलेले असतात. ते कळतं आम्हाला, पण खूप आग्रह असेल किंवा काहीतरी आम्ही पोलिसांकडे मग भरोसा सेलकडे ती देतो, किंवा कधी कधी मग ती तक्रार दाखल करून घेत असताना त्यांना आवर्जून सांगतो, तुमच्याकडे पुरावे असेल तर कोर्टात टिकेल, पुरावे नसेल तर टिकणार. पण ह्यामध्ये लक्षात येत नाही. तुम्ही कायद्याच्या चौकटीतून न्याय मागा, विधी सेवा प्राधिकरणातून न्याय मागा, तुमचे पुरावे सादर करा. कायदा अतिशय सशक्त आहे, कायद्याच्या चौकटीतून तुम्हाला न्याय मिळू शकतो. माध्यमांसमोर जाऊन एक तासाच्या प्रेसमध्ये तुम्हाला ते काही साध्य होणार नाही. याच्यामध्ये त्या कुटुंबाची बदनामी होते, त्या घरातल्या मुलांची बदनामी होते, त्यांना नाहक अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं, मानसिकदृष्ट्या सामोरं जावं लागतं. तर असं न होता कायद्याच्या चौकटीतून ही लढाई ते लढू शकतात.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून राज्यातल्या महिलांना आणि मुलींना आपण कोणता संदेश द्याल?
या सगळ्या माध्यमातून खरं तर सर्वप्रथम मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपल्यामुळे महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी, मुलींशी, वर्किंग वुमन ह्या सगळ्यांशी संवाद साधण्याची एक संधी मिळाली. मला आवर्जून सांगायचं आहे, कायदा तुमच्यासाठी आहे. इतक्या चांगल्या पद्धतीचे बी एन एसचे कायदे अस्तित्वात येत असताना घरातून सुद्धा तुम्ही कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारी देऊ शकता. शाळा कॉलेजमध्ये जात असेल तर बीट मार्शल दामिनी पथक तुमच्यासाठी आहे. एकशे बारा दहा अठ्ठ्याण्णव दहा एक्क्याण्णव हे टोल फ्री क्रमांक तुमच्यासाठी आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही काम करता तिथं I C committee हा तुमच्यासाठी आहेत. एकंदरच कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन ह्या तुमच्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहेत. त्याच्यामुळे ताकदीने पुढे या, कोणताही अन्याय अत्याचार सहन करू नका. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपल्याला अंधश्रद्धेच्या विरोधात लढायचं आहे, आपल्याला हुंडाबळीच्या विरोधात लढायचं आहे, आपल्याला अत्याचाराच्या विरोधात लढायचं आहे आणि खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधात लढायचं आहे. आपली लढाई फार महत्त्वाची आणि म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मला आवर्जून सांगायचं आहे, बाई म्हणून तर आपण लढतोय पण आई म्हणून फार ताकदीने लढूयात. विकृत समाजाच्या विरोधात एकत्र लढण्यासाठी आपण सग सगळे एकत्र आलो तर खूप चांगल्या पद्धतीचं यश आपण प्राप्त करू.
वा रुपालीजी, आज आमच्या विनंतीला मान देऊन आणि वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात आणि खरोखरच राज्य महिला आयोगाचं काम हे असं एवढं चौफेर आहे हे माहिती नसतं लोकांना. म्हणजे लोकांना असं वाटतं की फक्त काहीतरी अन्याय अत्याचार झाला की तक्रार करायला राज्य महिला आयोग आहे, पण अन्याय अत्याचार होऊ नयेत आणि वेगवेगळ्या पातळीवर न होऊ नयेत यासाठी नेमकं आयोग काय भूमिका बजावतोय, काय काम करतंय हे लोकांना माहीत नसतं. आज आपल्या या बोलण्यातून खूप माहिती मिळालेली आहे, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि मंडळी, आपल्याला माहितीच आहे की राज्य महिला आयोगाकडे जाणं म्हणजे आपल्याकडे काही काही कमकुवतपणा आहे म्हणून नव्हे, तर आपली अडचण जर असेल तर राज्य महिला आयोगाने एवढ्या वेगवेगळ्या सोयी करून ठेवलेल्या आहेत, आपण कुठल्याही माध्यमाचा वापर करून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता आणि न्याय मिळवू शकता. मला असं वाटतं तसं जर झालं तर आजच्या या मुलाखतीचा फायदा झाला लोकांना आणि ही यशस्वी झाली असं म्हणता येईल. तर आज रुपालीजी आपण इथे आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.